नाही बघा, हा योगायोग की काय मला माहित नाही, पण आज निवडणूक जाहीर झाली आणि तत्पूर्वी या ठिकाणी तिन्ही पक्षांचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि त्यामुळं आम्ही सर्वजण Mahayuti म्हणूनच निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. सन्माननीय मुश्रीफ साहेब असतील, सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, प्रकाश आबिटकर साहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली kolhapur महानगरपालिकेची निवडणूक तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना योग्य मान सन्मान ठेवत तिन्ही पक्षांच्या जे काही संख्या आहे, आपण निवडणूक लढण्याची जी काही उमेदवारी आहे ती योग्य मान सन्मान ठेवत या ठिकाणी Mahayuti म्हणून लढण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. यासाठी आजच सकाळी मी सीएम साहेबांशी पण बोललो, शिंदे साहेबांशी पण परवा बोललो. सर्वांचं या बाबतीत अत्यंत चांगलं मत आहे, Mahayuti म्हणून लढा असेच आदेश आहेत आम्हाला. आणि Mahayuti म्हणून लढत असताना खऱ्या अर्थानं आम्ही मोठा लहान भाऊ म्हणण्यापेक्षा मुश्रीफ साहेबांचा जो अनुभव आहे महापालिकेचा हा आम्हाला पुढे घेऊन गेलो तर आम्ही निश्चितपणे सत्तेवर येऊ असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही आणि त्यामुळे निश्चितपणे आम्ही Mahayuti म्हणून लढणार.
तर आज केएमटीच्या कर्मचाऱ्यांसाठी देखील एक आनंदाची बातमी आपण दिली.
निश्चितपणे गेले अनेक वर्ष हे कर्मचारी पस्तीस वर्ष तुटपुंज्या पगारावर राबत होते आणि आपल्याला माहित आहे विधानसभेच्या पूर्वी देखील पाचशे सात कर्मचाऱ्यांना आपण कायम केलं होतं, त्यावेळेपासूनच ही मागणी होती. पण आस्थापनेवरचा खर्च एकोणपन्नास टक्क्यावर जात असल्यामुळं ही मागणी मान्य होत नव्हती. पण शनिवारी या संदर्भात राज्याचे सचिव जे युडीचे आहेत, आमचे जे आहेत सचिव सन्माननीय उपमुख्यमंत्री, आमची बैठक झाली आणि त्या ठिकाणी जरी ह्या एकोणपन्नास टक्क्यावर जर हा खर्च जात असला तरी महापालिकेचं उत्पन्न वाढवून महापालिकेनं पस्तीस पस्तीस वर्ष या कर्मचाऱ्यांना न्याय देऊ शकले नाही, त्यांना योग्य पगार मिळाला पाहिजे, यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. लवकरच त्याचा जी आर या ठिकाणी अंमलात येईल.
शहरामध्ये शिवसेनेच्या अधिक जागा वाढवण्यासाठी काय प्रयत्न असेल? कारण यापूर्वीचे जर आपण संख्याबळ पाहिलं तर त्याच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीमध्ये काय वाढ?
नाही, मी सांगितलं की मुश्रीफ साहेबांचा अनुभव आता फार मोठा आमच्या पाठीशी येणार आहे आणि त्यामुळे ज्येष्ठ नेते आहेत. खरं म्हणजे आम्ही निवडणूक लढ आम्ही कार्य लढणारे कार्यकर्ते होतो शिवसेने, निवडणुका कशा लढायच्या आम्हाला फार कमी अनुभव होता. निश्चितपणे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब देखील प्रत्येक जागेवर त्यांचं सर्वेनुसार काम असतं सुरू. मुश्रीफ साहेब आहेत, आबिटकर साहेब आहेत, चंद्रकांतदादा पाटील साहेब आहेत. पूर्वी थोडंफार इकडे तिकडे व्हायचं, पण आम्ही आता एकसंघ आहोत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने, म्हणजे ShivSena भारतीय जनता पक्ष असेल, आमच्यात इंटरनल काहीतरी असायचं, पण आम्ही निश्चितपणे आता निर्णय घेतलेला आहे की काही होऊन द्या, आपण एकत्र लढ.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.